ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भेंडवडेतून शरद कारखान्यावर आक्रोश मोर्चा, लेखी हमीनंतर आंदोलन स्थगित. शरद सहकारी साखर कारखाना नरंदे यांच्याकडून गेल्या एक महिन्यापासून वारणा नदीत दूषित मळीचं पाणी सोडण्यात येत असल्याच्या निषेधार्थ आज 23 डिसेंबर 2025 रोजी भेंडवडे ग्रामस्थांनी जोरदार आक्रोश मोर्चा काढला. भेंडवडेतून शेकडो ग्रामस्थांनी दोन चाकी रॅली काढून थेट कारखान्यावर धडक मोर्चा काढला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते.
कारखान्याच्या मुख्य गेटजवळ ज्या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येणार होतं त्या ठिकाणी कारखाना प्रशासनाने घाणमळीचे काळे पाणी ओतल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप उसळला. या प्रकारामुळे आंदोलनकर्ते आक्रमक झाले व काही आंदोलकांनी कारखान्याच्या आवारात प्रवेश करून कारखान्याचे काम बंद पाडले. अनेक वेळा सूचना व विनंत्या करूनही दूषित पाणी सोडणे थांबवले नसल्याने जनआक्रोश भडकल्याचं चित्र पाहायला मिळालं. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार पिण्याच्या पाणी पुरवठ्याच्या ठिकाणीच ओढ्याद्वारे हे दूषित पाणी मिसळत असून सतत पाणी सुरू राहिल्यामुळे जनावरांसाठीही ते पिण्यायोग्य राहिलं नाही. यामुळे भेंडवडे ग्रामस्थातून तीव्र जनआक्रोश निर्माण झाला आहे. या संदर्भात ग्रामपंचायतीमार्फत कारखाना प्रशासनाला वारंवार निवेदन देण्यात आली होती. तसेच 25 नोव्हेंबर 2025 रोजी कोल्हापूर प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे लेखी तक्रारही दाखल करण्यात आली होती. आंदोलनादरम्यान परिस्थिती चिघळू नये म्हणून आंदोलनातील ज्येष्ठ नागरिकांनी संयम राखण्याचं व कोणताही गैरप्रकार न करण्याच्या सूचना दिल्या. हातकणंगले पोलीस निरीक्षक शरद मेमाने व उपअधीक्षक अमोल नारायण ठाकूर यांनी वेळीच हस्तक्षेप करून शांततेचे व कायदेशीर आंदोलन करण्याचं आवाहन केलं. तहसीलदार सुशील बेल्हेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन आंदोलनकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे परिस्थिती नियंत्रणात आणली. आंदोलनकर्त्यांच्या मागणीनुसार कोल्हापूर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्र अधिकारी AR Patil घटनास्थळी दाखल झाले. यावेळी आंदोलकांनी त्यांना धारेवर धरत तक्रार दाखल होऊन किती दिवस झाले, काय कारवाई झाली याबाबत जाब विचारला. यावर कारखान्याला नोटीस देण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत कारखाना प्रशासन व संचालक मंडळाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनकर्त्यांनी ठिय्या देत दुपारचे जेवणही आंदोलनस्थळीच केले. यामुळे आंदोलनाच्या तीव्रतेचा व निर्धाराचा प्रत्यय आला. कारखाना संचालक मंडळाला अटक झालीच पाहिजे, वारणा बचाव, पाणी आमच्या हक्काचे आहे, मळीचे दूषित पाणी बंद झालेच पाहिजे, भेंडवडे ग्रामस्थ एकजुटीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. अखेर वाढता जनाक्रोश लक्षात घेऊन कारखाना प्रशासनाने दूषित पाणी तात्काळ बंद करण्यात आल्याचे व पुढे कोणत्याही परिस्थितीत मळीचे पाणी नदीत सोडले जाणार नाही असे लेखी निवेदन आंदोलनकर्त्यांना दिलं.
लेखी हमी मिळाल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन स्थगित केलं. मात्र दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला. विशेष बाब म्हणजे पेठवडगाव येथील युवा नेते विजय अपराध यांनी सोमवारी सोशल मीडियावर दूषित पाण्यामुळे होणाऱ्या प्रदूषणाचे व त्याच्या गंभीर परिणामांचे वास्तव्य मांडणारा व्हिडिओ व्हायरल केला होता. या व्हिडिओमुळे नागरिकांमध्ये जनजागृती होऊन आंदोलनाला व्यापक पाठिंबा मिळाला. तसेच विजय अपराध हे स्वतः आंदोलनस्थळी उपस्थित राहिल्याने आंदोलकांना भक्कम नेतृत्व लाभल्याचं चित्र दिसून आलं. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी माजी सरपंच काकासो चव्हाण, माजी उपसरपंच नयूम पठाण, हनुमंत पोवार, हनुमंत पाटील, महावीर कांबळे, डॉक्टर संजय देसाई, ग्रामपंचायत सदस्य संग्राम माने, युवा नेते विजय माने, शशिकांत माने, डॉक्टर अमोल निकम, विनोद चव्हाण, तंटामुक्त अध्यक्ष राजू कोळी, शब्बीर पेंढारी, मुन्ना पेंढारी, प्रल्हाद माने, विनोद देसाई तसेच शेतकरी संघटनेचे नेते शांतीनाथ देसाई, निसर्ग मित्र डॉक्टर अमोल पाटील आदींसह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
संबंधितांना त्याची सूचना दिलेली आहे. मुळात 2-3 मुद्दे मी तुम्हाला सांगू इच्छितो, ते प्लीज प्लीज ऐका आणि त्यानंतर तुम्ही निर्णय घ्या. मुद्दा क्रमांक 1 असा आहे की तुम्हाला कुणालाही किंवा कुणाचीही भावना ही पोलिसांच्या विरोधातली नाही, मी जाणून आहे, कारण तुमचा विषय हा तुमच्या जीविताशी संबंधित असणारा आहे, तुमच्या घरच्याशी संबंधित असणारा आहे आणि त्यासाठी तुम्ही मागणी करत आहात. बरं, यावरती सोल्युशन काढणारा कोण आहे? तर यावरती जिल्हा स्तरावरती कलेक्टर साहेब निर्णय घेतील आणि जे आपले मुद्दे उपस्थित केले ते निवेदनामध्ये त्याच्यामध्ये पोल्युशन कंट्रोल बोर्ड याच्यामध्ये चौकशी करेल.
भेंडवडे ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी कारखान्यावरती शरद सहकारी साखर कारखान्यावरती आम्ही सगळे लोक एकत्रित जमलेलो आहोत. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे वारणा नदीपात्रामध्ये कारखाना प्रशासनाकडून वारंवार सूचना देऊनही या ठिकाणी मळी मिश्रित पाणी सोडलं जात आहे, ज्यामुळे गावामध्ये जलजन्य आजार पसरलेले आहेत. विहिरीचा, बोरचा पोत, पाण्याचा जो हे आहे स्रोत तो खराब झालेला आहे, पाणी अक्षरशः काळवंडलेलं आहे. अशा स्थितीत मनुष्याला आणि जनावरांना देखील पाणी पिणं योग्य राहिलं नाही आणि मग ही वारंवार सूचना देऊनही कारखाना प्रशासन दाद देत नाही. या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आणि आमच्या हक्काचं पाणी स्वच्छ आरोग्यदायक पाणी आम्हाला मिळणं गरजेचं आहे, हा आवाज उठवण्यासाठी गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही सर्वजण या ठिकाणी कारखाना प्रशासनाला आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला हा प्रश्न विचारण्यासाठी आणि हे पाणी कसं वेळेत स्वच्छ होणं गरजेचं आहे हा प्रश्न विचारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासनानं सहकार्य केले, पण बाकीचा कारखाना प्रशासन असेल किंवा प्रदूषण नियंत्रक मंडळ असेल यांचं सहकार्य जे अपेक्षित होतं ते अद्यापही मिळताना दिसत नाही. जवळजवळ 2 महिने उलटले तरी देखील यावर कोणतीही कारवाई या ठिकाणी झालेली नाही आणि अशा स्थितीमध्ये गावामध्ये कावीळ असेल किंवा इतर रोग असतील याचा साथ पसरलेली आहे मोठ्या प्रमाणात, ही कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. कारण कारखाना जर अशा प्रकारे चालत राहिला तर तो आमच्या जीवितास धोका देणारा ठरेल, आमच्या आरोग्याचा प्रश्न उभारणारा ठरेल. आज अनेक लोक आजारी आहेत. आमच्या गावातील एक महिला कावीळच्या साथीमध्ये दगावलेली देखील आहे, जनावरं देखील आजारी पडत आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये जर प्रशासन आणि बाकीचा जो कारभार आहे तो जर आमच्याकडे लक्ष देत नसेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. आणि अशा या लोकशाही व्यवस्थेमध्ये आम्हाला कुठेतरी हा आवाज उठवणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी भेंडवडे ग्रामस्थांच्या वतीनं पोहोचलेलो आहे. तरी वेळेत आम्हाला न्याय द्यावा, माननीय तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल, प्रदूषण मंडळ असेल आणि कारखाना असेल.